श्री उमा महेश्वराभ्या नमः. ओम नमः शिवाय. भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका येत असते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी या व्रताचे पूजन केले जाते. या व्रताचे देवता जे आहेत ते माता पार्वती आणि भगवान शिव आहेत. सगळ्यांना जमेल तर अशा पद्धतीने नक्कीच पूजा करावी असं तुम्हाला सांगेल.
सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे वाळू. पत्रीमध्ये काय काय लागेल ते तुम्हाला सांगेल. जे जे आपल्याला साहित्य लागणार आहे: आघाडा, आंबा, अशोका, पेरू, बेल, दुर्वा, 5 फळे, धोत्र्याचे फळ फूल असेल तेही चालेल. नागवेलीची जोड पानं म्हणजे 4 पानं लागतील, 2 विडे आपल्याला ठेवावे लागतील. पाणी पेला भरून किंवा तांब्या भरून, पंचामृत, अक्षदा, विड्याचे साहित्य, भस्म, चंदन, गणपती देवघरातला किंवा मग एक सुपारी म्हणून घेतली गणपती म्हणून तरीही चालेल. देवघरातला गणपती घेतला तर देवघरामध्ये अक्षदा किंवा तांदूळ थोडे ठेवायला विसरू नका गणपतीच्या जागी. नंतरच गणपती बाप्पांना उचला देवघरामधून. गणपती बाप्पांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा लागेल म्हणून गोड खोबरं घ्या. वस्त्रमाळ घ्यायचे आहेत, पांढरी वस्त्रमाळ घ्यायची महादेवांसाठी एक आणि रंगीत वस्त्रमाळ 2 घ्यायचे आहेत, एक गणपती बाप्पांना आणि एक पार्वती म्हणजे सखी पार्वती यांना एक, अशा 2 घ्यायच्या आहेत रंगीत. माचीस, अगरबत्ती, कापूर, सौभाग्य अलंकार असतात ते पार्वती मातेला व्हायला ते घ्यायचे. समई किंवा तेलाचा दिवा एक प्रज्वलित करायला, एक तुपाचा दिवा, कापूर आणि धूप हे जवळ ठेवायचं, म्हणजे आपल्याला पूजेला बसल्यानंतर उठायचं काम नको.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरातील इष्ट देवतांना हळदी कुंकू वाहून देवापुढे नमस्कार करावा, म्हणजेच आपलं देवघर जे असेल तिथे नमस्कार करावा, कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा, ब्राह्मण असतील त्यांना नमस्कार करावा. तसेच आपल्या घरातील वडीलधारी मंडळी जी असेल, सासू सासरे, आई वडील त्यांना नमस्कार करावा. नंतर पूजेला आपण सुरुवात करावी. तुमच्या घरी जर माता पार्वती आणि सखी यांच्या मूर्ती देखील मिळत असतात तर तुम्हाला मिळाल्या त्या नक्कीच तुम्ही घ्या. चौरंगावर अक्षदा ठेवून त्यांच्यावर हरतालिकेच्या 2 मूर्ती मिळत असतात, म्हणजे माता पार्वती आणि सखी त्यांच्या मूर्ती आपण तिथे चौरंगावर पूजेला ठेवू शकतो आणि नंतर आपण पूजेला प्रारंभ करावा. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, लाभदायक आहे. स्वस्थ चित्ताने पूजन करावे, तुमची सर्व मनोरथे पूर्ण होतील. पार्वती मातेने हे व्रत केले महादेव पती म्हणून मिळावेत यासाठी. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि दर्शन दिले. तेव्हा भगवान शिवांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून मुली चांगला पती मिळावा आणि स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करू लागले. मनापासून व्रत केले तर अखंड सौभाग्य सौभाग्यवती महिलांना प्राप्त होते. तसेच मुलींना महादेवासारखा पती मिळतो.
यासाठी अखंड जन्म म्हणजे पूर्ण मृत्यू येतो तोपर्यंत सगळ्या महिलांनी, अगदी पती जरी वारला असेल म्हणजे विधवा महिलांनी हे व्रत करायचं आहे. व्रत हा तोडू नये.
आपण जी महादेवाची पिंड बनवत आहोत तिचा निमुळता भाग हा उत्तरेला यायला हवा. आपलं मुख जे असतं ते पूर्व पश्चिम असावं. जे समोर तुम्हाला दोन उंचवटे बनवलेले आहेत त्या माता पार्वती आणि सखी बनवलेल्या आहेत. इकडच्या बाजूला नंदी आणि गणपती बाप्पा बनवलेले आहेत. मध्यभागी आपले महादेवाची पिंड जी आहे ती वाळूने मी बनवत आहेत. सखी ज्या असतात तुम्ही 1 2 3 4 5 काढू शकतात आणि बाकी मी वाळूने अशा पद्धतीने इथे सजावट थोडी करत आहे. इथे महादेवाची आपली पिंड तयार झालेली आहे. रुद्राक्ष माळा माझ्याकडे आहे म्हणून मी ती परिधान केली महादेवांना. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीनेच आपल्याला पिंड घरात बनवायची आहे. तर आता आपल्याला आचमन करायचं आहे. द्विराचमन. द्विराचमन म्हणजे काय, तर आपण जे आचमन करू ते 2 वेळा करायचं आहे. आचमन म्हणजे भगवान विष्णूंची 24 नावे आपल्याला घ्यायची आहेत. 24 नावांपैकी सुरुवातीचे जे 3 नावं आहेत त्यांना आपल्याला डाव्या हाताने पळीने पाणी उजव्या हातावर घ्या आणि ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. चौथ्या नावाला पाणी ताटात सोडायचं आहे, तामणात सोडायचं आहे. हे जे आहे हे 2 वेळा करायचं आहे. नंतर आपल्याला पाचव्या नावापासून हात जोडून बसायचं आहे अशा पद्धतीने. आता मी नाव घेणार आहे, तुम्ही पूजा करू शकतात. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंची 24 नावे घ्यायची आहे. पुढे आपल्याला ध्यान करायचे आहे. हातात अक्षता घेऊन दोन्ही हात जोडावेत आणि आपली दृष्टी जी आहे ती महादेवाची जी आपण पिंड बनवलेली आहे वाळूची तिच्याकडे दृष्टी म्हणजे बघायचं आहे आणि आपल्याला ध्यान लावायचं आहे, जेणेकरून आपल्या समोर महादेव आहेत, भगवान शिव आपल्या समोर आहेत या हा भाव आपल्या मनात ठेवून आपल्याला हात जोडून पिंडीकडे बघायचा आहे. श्रीमद महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, माता पितृभ्यो नमः,
उमा महेश्वराभ्या नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्या नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. पुढे आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुमचं नाव घ्यायचं आहे, जिथे मी मम बोलणार आहे. तुम्ही पाणी घ्या, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं टाका हातावरती, उजव्या हातावर, आणि म्हणायचं मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्यादि सकल सिद्धिद्वारा हरतालिका व्रतांगत्वेन प्रतिवार्षिक विहितम श्री उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा मिलित उपचारः द्रव्य षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. उजव्या हातातील पाणी हे तामणात सोडून द्यायचं आहे. पुढे आपल्याला पाटावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, म्हणून थोडे अक्षदा म्हणजे पांढरी टाका, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा, म्हणजे ते अक्षदा रूपात होतील आणि तिथे एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. तसेच आपल्याला सुपारीचा अभिषेक करायचा आहे. गणपती असतील तर गणपती पण घेऊ शकतात. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. पंचामृत असेल पंचामृताने पाण्याने आपण अभिषेक करू शकतो. सुपारी पुसून घ्या आणि आपण ज्या अक्षदा ठेवल्या तिथे विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. फूल असेल, लाल फूल असेल तर नक्कीच वाहा. माझ्याकडे जे आता आहे ते मी वाहत आहे. हरतालिकेच्या दिवशी दुसरं वाहील. तसंच वस्त्र जे आहे ते कापसाचं वस्त्र आपण बनवायचं आहे, रंगीत जे असेल ते वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे. आणि आपण ही पूजा करत असताना गणपती बाप्पांचा मंत्र आपण जप करायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र जप आपल्या मनातल्या मनात चालू ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तसंच गणपती बाप्पांना धूप दीप दाखवायचे आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य असेल तो गणपती बाप्पांना आपण दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना धूप दीप असेल ते ओवाळायचं आहे. अगरबत्ती असेल तर अगरबत्ती ओवाळली तरी देखील चालेल. धूपम समर्पयामि महागणपतये नमः, महागणपतये नमः. दीपम समर्पयामि गणपतये नमः. नैवेद्यार्थे गुडुखाद्य नैवेद्यम समर्पयामि. तर अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आता आपल्याला विडा ठेवायचा आहे. विडे हे दोन जोड पानांचे ठेवायचे. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही विडे ठेवू शकतात. 5 विडे ठेवत असेल तुमच्याकडे 5 ठेवा, आमच्याकडे 2 ठेवतात म्हणून मी 2 ठेवलेले आहेत. विड्याचे जे साहित्य असतं, हळकुंड असतं, खारी, खोबरं, जे काही बदाम ते तुम्ही ठेवू शकतात.
अगदी एक नाणं आणि सुपारी ठेवली तरी देखील चालेल, पण तुमच्या इच्छेने ठेवा. पहिला जो विडा आहे गणपती बाप्पांचा, त्याची पूजा अगोदर करायची आहे आपल्याला आता, आणि नंतर महादेव म्हणजे शिवपार्वतीचा जो विडा दुसरा आहे त्याची पूजा नंतर करू आपण. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पांचा विडा जो आहे त्याला हळदी कुंकू व्हायचा आहे, अक्षदा वाहायच्या आहेत आपल्याला आणि नमस्कार करायचा आहे, धूप दीप दाखवायची, नमस्कार करून घ्यायचा आहे जो गणपती बाप्पांचा विडा आहे. आता पुढे आपल्याला कलश जो आहे, पूजेला आपण कलश घेणार आहोत, कलशाची पूजा करायची आहे. कारण जे कलश वापरणार आहोत त्यामध्ये गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती मातेचं, नर्मदा, सिंधू, कावेरी सगळ्यांचं पाणी आहे असं मान्यता मानली जाते. कलशाची पूजा करायची आहे आपण. गंध, अक्षदा, फुलं समर्पयामि या पद्धतीने आपल्याला कलशाची पूजा करून नमस्कार करायचा आहे. घंटानाद आपल्याला करायचा आहे. त्यानंतर जो घंटा आपण आहे, घंटाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. घंटा जो असेल त्याला गंध, अक्षदा, फुल वहा आणि त्यानंतर परत आपल्याला घंटानाद करायचा आहे. कधीही आपण पूजा करत असताना सुरुवात आधी आपण कलशाने, घंटा आणि दिव्याने करत असतो. नंतर आपल्या शुभ कार्याला किंवा कुठल्याही चांगल्या व्रत वैकल्य असो त्याला सुरुवात होत असते. घंटाची पूजा केल्यानंतर घंटानाद करायचा आहे. आता दीप जो आहे, दीपची पूजा करायची आपल्याला, हळदी कुंकू व्हायचा आहे, तसंच फुल वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे जो दीप प्रज्वलित केलेला आहे आपण त्याला. आता जो तांब्या आपण पूजा केलेला आहे त्याच्यातील जे पाणी आहे ते पावित्र्य त्याच्यात आलेलं आहे. आपण पूजा वगैरे केल्यामुळे त्याच्यातील पाणी हे सगळं जे सामान आहे पूजेचं त्यावरती शिंपडायचं आहे, आपल्या स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं आहे, डोळ्यांना पाणी लावायचं आहे आणि आपण नामस्मरण आपलं महादेवांचं चालू ठेवायचं आहे आणि पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर जी आपण मूर्ती बनवलेली आहे, वाळूची पिंड बनवलेली आहे, पिंडीला हात लावायचा आहे आणि आपल्याला जसं गणपती बाप्पांची आपण स्थापना करतो त्याच प्रकारे महादेवांची स्थापना आपल्याला प्राणप्रतिष्ठा याच्यात आणायचं आहे. म्हणून आपल्याला मंत्र वगैरे काही येत नसेल तर अगदी सोपी पद्धत म्हणजे 15 वेळा आपल्याला ओम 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 या पद्धतीने उच्चार करायचा आहे आणि प्राणप्रतिष्ठा करायची आहे. महादेवांना आवाहन करायचं आहे, आपल्या घरामध्ये विराजमान व्हा. मी जे व्रत करत आहे त्यासाठी तुम्ही उपस्थित राहणे खूप महत्त्वाचे आहे. श्री उमा महेश्वराभ्या नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दुर्वा घेऊन आपल्याला महादेव आपल्यासमोर आहेत आणि त्यांच्या डोळ्यांना आपल्याला तूप आपण दुर्वांनी लावायचं आहे. गंध, अक्षदा, फुले वाहायची आहेत, उदबत्ती ओवाळायची आहे.
तर आपण महादेवांना हळदी कुंकू वाहत नाही, तर आपल्याला काय व्हायचं आहे, तर भस्म जो असतो तो भस्म व्हायचा आहे. त्यानंतर भस्म वाहिल्यानंतर तुम्ही चंदन देखील वाहू शकतात, काही हरकत नाही. चंदन किंवा भस्म दोघीपैकी एक असलं ते देखील तुम्ही वाहू शकतात. तसंच भगवान शिवाची पूजा आपण करतो तेव्हाच आपल्याला माता पार्वती ज्या आहेत त्यांना हळदी कुंकू वाहायचं आहे. सखी ज्या आहेत त्यांना देखील हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला धूप दीप जे असेल किंवा अगरबत्ती तरी आपल्याला ओवाळायची आहे. त्यानंतर जे आपले महादेव आहेत त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगेल की पंचामृत जे असतं ते नैवेद्यात दाखवलं अगदी तरी देखील चालेल, किंवा दूध असलं, दूध साखर ते दाखवलं तरी देखील चालेल. या पद्धतीने आपण त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. जो विडा आपण इथे ठेवलेला आहे, विड्यावर पाणी सोडायचं आहे. पाणी सोडून आपल्याला देवीला आवाहन करायचं आहे. म्हणजे देवी ज्या आहेत आपल्या पार्वती मातेला आपल्याला तिथे आवाहन करायचं आहे, बोलवायचं आहे महादेवांसोबत. देवी देवी समागच्छ प्रार्थयेहं जगन्महे इमा मया कृता पूजा गृहाणः सुरसत्तमे श्री उमा महेश्वराभ्या नमः आवाहनार्थे अक्षतान समर्पयामि. अक्षता हातात घेऊन अशा प्रकारे म्हणून आपल्याला त्या अक्षता ज्या असतात त्या आपल्याला वाहून द्यायच्या आहेत. तसंच त्यांना आसन आपल्याला द्यायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत. आता आसन म्हणजेच आपल्याला थोडे अक्षता व्हायचे आहेत आणि त्यांना आसन द्यायचं आहे. आता पळीत पाणी घ्या, ते फुलाने देवाच्या पिंडीवर आपल्याला शिंपडायचं आहे. सगळ्या पार्वती माता सखी पार्वतींवर शिंपडायचं आहे. पळीत पाणी घ्या, त्यात नंतर पहिल्यांदा साधं पाणी शिंपडा, फुलाने शिंपडायचं आहे, पाणी टाकू नये, तर फुलाने शिंपडायचं आहे. नंतर गंध अक्षदा घालाव्यात पळीमध्ये आणि त्यानंतर जे आपलं पाणी असतं ते शिंपडायचं आहे, म्हणजेच अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला, फुलाने शिंपडायचं आहे पाणी. गंगाजल असेल तर गंगाजल देखील तुम्ही शिंपडू शकतात महादेवाच्या पिंडीवर. नंतर दूध घ्यावे, दूध देखील आपल्याला तसंच फुलानेच आपल्याला शिंपडायचं आहे. पळीमध्ये थोडं दूध घ्या, ते देखील आपल्याला पाणी जसं शिंपडलं तसं दूध शिंपडायचं आहे आणि दुधानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र जप केला तरी चालेल किंवा श्री उमा महेश्वराभ्या नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. दुधानंतर साध्या पाण्याने अभिषेक करायला विसरू नका, कारण जी पिंड असते ती मातीची असते, वाळूची, ती विरघळेल किंवा जास्त पाणी चालत नाही, म्हणून आपल्याला फुलानेच अशा पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्याला अक्षदा व्हाव्यात. नंतर दही असेल म्हणजेच पंचामृत असेल तर पंचामृताने देखील आपण अभिषेक या पद्धतीने करू शकतो. पंचामृत देखील आपल्याला या पद्धतीने फुलानेच आपल्याला शिंपडायचं आहे मंत्रजप करत करत. त्यानंतर भस्म आपल्याला व्हायचं आहे. माता पार्वती आणि सखी यांना हळदी कुंकू व्हायचं आहे. नंदी आहेत, गणपती बाप्पा आहेत, जे आपण मातीचे बनवलेले आहेत वाळूचे, त्यांना देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. चंदन असेल तर चंदन देखील वाहू शकतात भगवान शंकरांना. अशा पद्धतीने आपण यथाशक्ती पूजा करायची. तुम्ही तुमच्याकडे जी वस्तू नसेल, एखादी नसेल तरी चालेल, तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी मनापासून तुम्ही पूजा करा, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच. म्हणून काही वस्तू तुमच्याकडे नसतील तर वाईट वाटून घेऊ नका. आणि फूल असेल फूल वाहा, धोत्र्याचं फूल असेल ते वाहू शकतात, धोत्र्याचं फळ मिळतं ते देखील तुम्ही वाहू शकतात. तर जे असेल ते यथाशक्ती वाहायचं आहे. बेलाचे पान एक असेल ते वाहा, 108 असतील ते वाहू शकतात, नाहीतरी 1001 असतील ते देखील तुम्ही वाहू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला वाहायचं आहे. जे फुलं असतील ते वाहा. नंतर तुम्हाला सांगते, जी पत्री असते ती तुम्ही वाहू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती वाहा. 5 पानं म्हणजे 5 फळांची पानं असतील ते वाहू शकतात. माझ्याकडे आता पेरू, सीताफळ आणि आंबा हे 3 होते, मी 3 वाहिले. बेलपानं वाहिले, शमीची पानं आणि धोत्र्याचं फळ जे होतं ते वाहिलं. त्या दिवशी पण आपल्याकडे जे जे अवेलेबल होईल ते वाहायचा प्रयत्न करा. पत्री ही जास्त आवडत असते म्हणून वाहू शकतात. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती ओवाळायचं आहे. धूपदीप ओवाळून घ्या, अगरबत्ती ओवाळून घ्या. भगवान शंकरांना कापसाचे वस्त्र जे होते पांढरे ते वाहायचे आहेत आणि सखी पार्वती जे आहेत त्यांना कलरचं वस्त्र होतं रंगीत ते वाहायचं आहे. भगवान शिवांना जानवं असेल तर जानवं देखील तुम्ही वाहू शकतात. तुमच्याकडे असेल तर नक्कीच वाहा. नंतर कपडे असेल, कोरे कपडे असतात बघा, छोटे छोटे आपण टेलरकडून आणतो ते कपडे देखील वाहिले जातात. तर पांढरे कापड जे असतात ते छोटे कपडे तुम्ही वाहू शकतात. माता पार्वतीला हिरवं, लाल अशा प्रकारे वस्त्र वाहू शकतात, पण कापसाचे वस्त्र आपल्याला व्हायचे आहेत सहसा करून. माता पार्वतीला आपण ओटीचं सामान जे आहे, शृंगाराचं, सौभाग्याचं अलंकार ते वाहायचे आहेत. तसंच शमी पान होतं ते व्हायचे. पत्री जी असेल ती महादेवांना आपल्याला व्हायची. आता महादेवांची पिंड तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी पत्री बाजूला ठेवते, दुसऱ्या मागच्या बाजूला पत्री ठेवली जाईल. तर जेव्हा पण तुम्ही पूजा करणार तेव्हा पत्री महादेवाच्या पिंडीवर व्हायची आहे, जेणेकरून पिंड नाही दिसली तरी चालेल पण पिंडीवरच तुम्हाला व्हायचं आहे. आणि आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत या सगळ्या वस्तू व्हायच्या आहेत. किंवा महादेवांची अष्टोत्तर शतनामावली जर येत असेल तुम्हाला तर ती म्हणत म्हणत तुम्ही बेलाचे पानं 108 वाहू शकतात किंवा एका बेलाच्या पानाने देखील 108 नावं म्हणू शकतात.
तुम्ही जे 5 फळं असतील ते आपण नैवेद्याला दाखवायचे आहेत. नारळ देखील आपल्याला नैवेद्याला दाखवायचा आहे. नारळ फोडून तुम्ही खाऊ शकतात. नंतर पंचामृत असेल ते सुद्धा नैवेद्याला दाखवायचं आहे. दूध साखर असेल ते तुम्ही नैवेद्याला दाखवू शकतात. आणि देवीची नामपूजा आपल्याला करायची आहे. प्रत्येक नाम उच्चारून देवीला नमस्कार करावा. उमाय नमः, कात्यायने नमः, गौरे नमः, काल्ये नमः, हिमवत्ते नमः, शिवाय नमः, भवान्ये नमः, रुद्रान्ये नमः, सर्वमंगलाय नमः, अर्पणाय नमः, पार्वत्ये नमः, दुर्गाय नमः, मृडान्ये नमः, चामुंडाय नमः, कौबेर्य नमः, भगवते नमः, सरस्वते नमः, शारदाय नमः, वागीश्वर्य नमः, चंडिकाय नमः, अंबिकाय नमः, आर्याय नमः, दाक्षायण्ये नमः, गिरिजाय नमः, मेनकात्मजाय नमः, पद्मिने नमः, पद्मकरवासिने नमः, महिषमर्दिने नमः, सिंहवाहिन्ये नमः, सिंहवाहिन्ये नमः, शक्तिदाय नमः, ललिताय नमः. त्यानंतर आपल्याला तांबूलचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जेवणामध्ये आपण काय दिलेलं होतं, पंच म्हणजे 5 फळं दिलेली आहेत. तर तांबूल कसा बनवायचा आपल्या चॅनलवरती मी केलेला आहे, त्यामुळे आपल्याला आता तांबूल लागणार आहे, बनवून ठेवा. तांबूलचा नैवेद्य दाखवून आपल्याला आरती करायची आहे. महादेवांची आरती, हरतालिकेची आरती या पद्धतीने आपल्याला आरती म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती 3-4 ज्या आरत्या तुम्हाला येत असतील त्या आपल्याला म्हणायच्या आहेत. कर्पूर आरती म्हणायची आहे. कर्पूर आरती म्हणजे कापूर प्रज्वलित करून आपल्याला कापराची आरती करायची आहे. या पद्धतीने आपल्याला जेवढ्या आरत्या येत असतील तेवढ्या आरत्या आपण करू शकतो. तुमच्याकडे जर काडवाती असतील तर काडवातीने देखील तुम्ही ओवाळू शकतात. त्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची. उजव्या हाताकडून आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 1 घालू शकता, 2, 3 घालू शकतात. नमस्कार करायचा आहे. मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हातात अक्षता घेऊन प्रार्थना करायची आहे. म्हणजेच आपल्याला नमस्कार मनापासून प्रार्थना करायची आहे की माता पार्वती आमच्याकडून अशाच प्रत्येक वर्षी हरतालिकेला व्रत करून घ्या, आमचे सौभाग्य जे आहे ते अखंड असू द्यात. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि अक्षदा तिथे व्हायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. या प्रकारे आपली हरतालिकेची जी पूजा आहे ती संपन्न होईल. पूजा केल्यानंतर वायन दान देतात. ब्राह्मण पूजा, जर ब्राह्मण बाबा तुमची पूजा करत असतील तर तुम्हाला वायन दान करायचे. वायन दान करण्यासाठी तुम्हाला जी दक्षिणा आहे यथाशक्ती ती तुम्ही द्यायची आहे. दक्षिणासोबत तुम्हाला गंध, पुष्प आणि तुलसी पत्र एक ठेवायचं आणि मग नमस्कार करताना आपल्याला किंवा वायन देताना म्हणजे दक्षिणा देताना मंत्र म्हणायचं आहे. उपायनमिदं तुभ्यं व्रत संपूर्ती हेतवे.
या व्रताची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी पहाटे स्नान करून गंधपुष्पादिक वाहून दही भाताचा अथवा लाडू वगैरे विशिष्ट पदार्थाचा नैवेद्य दाखवून आरती करावी, देवीला नमस्कार करावा आणि अक्षदा विसर्जन कराव्यात. जे साहित्य असतं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकतो. फुलं पत्री जी असेल ती निर्माल्यात तुम्ही टाकू शकतात. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. विडा असेल तो देखील निर्माल्यात टाका आणि सुपारी किंवा नाणे असेल ते पूजेमध्ये वापरू शकतो. श्री स्वामी समर्थ.